मिशोवरून बघा काय मागवलंय. भरपूर वस्तू मागवल्यात. आज दोनच वस्तू आल्यात. नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज हरतालिकेचा उपवास आहे आणि हरतालिकेची पूजा मी कशी करणार आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारे साहित्य काय घेतले आहे ते पाहूया. तर इथे मी 5 प्रकारची पत्री घेतली आहे. पत्री म्हणजे 5 प्रकारच्या झाडांच्या फांद्या घेतल्यात. हराळी, पेरू, सीताफळ, जास्वंद, आगाडा या पद्धतीने अशी 5 प्रकारची पत्री घेतली. त्यानंतर एक लाल फूल घेतलंय, पांढरी फुलं घेतलेत, गोखरणीची निळी फुलं घेतलेत. ही मी नदीतून वाळू आणली आहे. आमच्या इथं नदी आहे ना, त्याच्यामुळे नदीतनं वाळू आणली. आणि खरं तर आज शिवलिंग हे वाळूपासूनच बनवायचं असतं आणि पार्वती मातासुद्धा वाळूपासूनच बनवायची असते आणि तिची सखीसुद्धा वाळूपासूनच बनवायची असते. मी लहानपणापासून बघत आले, माझी आजी, आई अशी नदीची वाळू आणूनच शिवलिंग आणि पार्वती माता व तिची सखी बनवायच्या आणि मीही तीच परंपरा पुढे चालू ठेवली आहे. मी विकतची पार्वती माता आणि सखी आणत नाही. त्यानंतर अक्षदा घेतल्यात, भस्म घेतलंय, वस्त्रमाळ घेतल्यात. जे महादेवांना वस्त्रमाळ घेतली आहे ना, त्याला हळद कुंकू लावलं नाही, कारण महादेवांना हळद कुंकू चालत नाही. गणपती बाप्पांसाठी, पार्वती मातेसाठी आणि एक सखीसाठी अशी 3 वस्त्रमाळ घेतली, त्याला हळदी कुंकू लावले. 2 केळी घेतलेत, पाणी घेतलंय, अभिषेक करायला दूध घेतलंय, नैवेद्य दाखवायला दूध व साखर घेतली, गणपती बाप्पांना गुळ खोबरं घेतलंय, एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून घेतली आणि एक सुपारी इथे विड्याची पानं घेऊन विड्याच्या पानावर एक सुपारी घेतली, अक्षदा घेतले. तर चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. इथं मी गणपती बाप्पांसाठी डेकोरेशन केलंय, त्याच्याच समोर ही पूजा करून घेणार आहे. कारण पूजा तर आपण सकाळी उचलतोच, सकाळी आंघोळ झाली की लवकर पूजा उचलली तरी चालते. अगोदर जमीन ओल्या कापडाने पुसून घेतली, जमीन स्वच्छ करून घेतली. त्यानंतर त्याच्यावर पाट ठेवलाय, पाट पण स्वच्छ करून घेतलाय. अगोदर आपण पार्वती माता आणि सखी काढूया.
जशी माझी आई आजी काढायची त्या पद्धतीनेच मी पण काढणार आहे बरं का. तुमच्याकडे कशी पद्धत आहे ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर ही झाली पार्वती माता आणि सखी. नदीची वाळू आहे आणि वाळू स्वच्छ धुतलेली आहे. आता इथे आपण शिवलिंग काढूया. तर बघा, अशा पद्धतीने मी इथे पार्वती माता, सखी आणि शिवलिंग काढून घेतलं आहे. आता आपण सर्वप्रथम तुपाचा दिवा लावूया. निरंजनाखाली थोड्याशा अक्षदा ठेवायच्यात आणि त्यावर तुपाचं निरंजन ठेवायचंय. तर मी इथं तुपाचं निरंजन लावून घेतलंय. अगोदर आपण दिव्याची पूजा करूया. आपण कुठलीही पूजा करतो त्यावेळेस दिव्याला साक्षी मानून दिव्याची पूजा करतो. स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचंय. दिव्याला थोड्याशा अक्षदा व्हायच्यात. शक्य असेल तर एक फूल व्हायचंय आणि नमस्कार करायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण पूजा करणार आहोत. त्यानंतर आता थोड्याशा अक्षदा घ्यायच्यात आणि इथे प्रथम सुरुवातीला आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. इथे सुपारी मांडवायची, थोडंसं पाण्याने अभिषेक करायचा, हळद कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, एक लाल फूल व्हायचं, दुर्वा व्हायच्या. मी इथं 11 दुर्वा वाहत आहे. त्यानंतर आता धूप ओवाळायचंय. धूपम समर्पयामी. दीप ओवाळायचंय. दीपम समर्पयामी. नमस्कारम समर्पयामी. नैवेद्यम समर्पयामी.
3 वेळा पाणी फिरवायचं आणि नमस्कार करायचा आणि गणपती बाप्पांना सांगायचं माझी पूजा निर्विघ्न पार पडू द्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. आता अगोदर आपण पार्वती माता आणि या सखीची पूजा करूया. हळद कुंकू वाहूया, अक्षदा वाहूया. गणपती बाप्पांना वस्त्र अर्पण करायचं राहिलं बरं का, वस्त्र अर्पण करायचं. सखींना पण वस्त्र अर्पण करूया. नंतर एक एक फूल व्हायचंय, धूप ओवाळायचंय, दीप ओवाळायचंय आणि नमस्कार करायचा आहे. आता आपण शंभू महादेवांची पूजा करूया. आता इथे माझ्याकडे वाळूचं शिवलिंग आहे म्हणून मी पाटावर पांढरे कोरे कापड अंथरले नाही. तुमच्याकडे जर पितळेचे किंवा इतर कोणतेही शिवलिंग असेल तर तुम्ही पांढरे कोरे कापड अंथरा आणि त्यावरही पूजा करा. 5 पळ्या दुधाच्या घालूया. आता मी पळ्या फुल नाही भरून घालणार, कारण जास्त घातल्या तर ते पाटावरून खाली येईल, वाळू ओली आहे. 5 पळ्या पाण्याच्या घालूया. एक थेंब थेंबच पाणी सोडणार आहे. आता महादेवांना भस्म अर्पण करायचे. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्यात. त्यानंतर बेल अर्पण करायचं आहे. इथे मी बेलाची 3 पानं घेतलीत. बिल्वपत्रम समर्पयामी. बेलाचे पान पालते घालायचे आणि आपल्याकडे टोक करायचे. पांढरं फुल व्हायचं. महादेवांना पांढरं फुल आवडतं, त्यामुळे पांढरं फुल व्हायचं. तुम्हाला जर धोत्र्याचं फूल भेटलं तर धोत्र्याचं फूल अवश्य अर्पण करा आणि धोत्र्याचं फळसुद्धा अर्पण करा. महादेवांना धोत्र्याचं फळसुद्धा आवडतं. त्यानंतर वस्त्र अर्पण करायचंय. असं पिंडीभोवती गुंडाळायचंय. त्यानंतर आता महादेवांना विडा अर्पण करायचा आहे. विड्यावर सुद्धा थोडंसं पाणी घालायचंय, हळद कुंकू व्हायचंय.
अक्षदा व्हायच्यात, फूल व्हायचंय आणि विड्याला सुद्धा नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता महादेवांना धूप ओवाळायचंय. धूपम समर्पयामी. दीप ओवाळायचे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता ही जी आपण पत्री आणली, ही पत्री अर्पण करायची. तर पत्री कशी अर्पण करायची, यातील तुम्ही एक एक फांदी किंवा एक एक पान घेऊन सुद्धा पत्री अर्पण करू शकता. तर अशी मी इथे 5 प्रकारची पत्री घेतली आणि ही पत्री या दोघींना अर्पण करते. अशी मध्ये ठेवली तरी चालेल. त्यानंतर आता महादेवांना पण पत्री अर्पण करायची. या पद्धतीने महादेवांना पण पत्री अर्पण केली. आता सगळ्यात शेवटी आपल्याला दुधाचा आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्याखाली थोडासा चौकोन काढायचा आहे. दूध, साखर, केळी आणि याच्या भोवतीने पाणी फिरवायचे. आणि नमस्कार करायचा आहे. आणि नमस्कार केल्यानंतर आपल्या पतींना दीर्घ आयुष्य लाभो, आपल्या घरातल्यांना मुलाबाळांना सुख लाभो ही विनंती महादेवांना करायची. आणि काही चुकलं वाकलं असलं तर क्षमा करा, क्षमा मागायची. आणि त्यानंतर महादेवांची पार्वती मातेची कर्पूर आरती करायची. आणि त्यानंतर पाटाभोवतणी रांगोळी काढायची. अशी केली आहे मी साधी सोपी पूजा. महादेवांची पूजा आहे म्हणून रांगोळीसुद्धा पांढरीच काढली आहे आणि थोडंसं डेकोरेशन केलं आहे. तर तुम्हाला आजची माझी पूजा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पूजा आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. मी केलेलं गणपती बाप्पांचं डेकोरेशन बघा, एकदम साधं सोपं सिंपल डेकोरेशन केलं आहे. भिंतीला एकही खिळा न ठोकता केलं आहे आणि गणपती बाप्पांच्या डेकोरेशन पुढेच मी ही पूजा मांडली आहे. माझ्या 2 नंबरच्या जावई बापूंनी स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांची मूर्ती बनवली आणि मूर्ती सुकल्यानंतर आता त्याला कलर द्यायचं काम चालू आहे. खूप छान कलाकार आहेत माझे जावई बापू.
इकडे बघा. हाय. मिशोवरून बघा काय मागवलंय. भरपूर वस्तू मागवल्यात. आज दोनच वस्तू आल्यात, अजून बाकीच्या वस्तू यायच्यात. सध्या मिशोवर ऑफर चालू आहे, टीव्हीवर पण ॲड दाखवतात. तर मी तुम्हाला हे पार्सल खोलून दाखवते. हे असे दोन पडदे मागवलेत. हे पडदे कशाला मागवलेत? मी जे काही पूजा वगैरे करून दाखवते ना, तर पाठीमागे भिंत दिसते आणि त्या भिंतीमुळे पूजेचा लुक चांगला दिसत नाही, म्हणून हे असे पडदे मागवलेत. व्हाईट पडद्यामुळे पूजेचा लुक सुद्धा छान येतो. आजकाल ना लोकांना दिखावा आवडतो. जी दिखावा करून व्हिडिओ करतात ना, त्यांचे व्हिडिओ लोक भरपूर बघतात. आणि मी एकदम साध्या पद्धतीने व्हिडिओ करते, पण त्यामागे माझी श्रद्धा असते, ती लोकांना श्रद्धा दिसत नाही. आता मी तुम्हाला दुसरं पार्सल खोलून दाखवते. हे मागवल्यात मी छोटे छोटे flower pot, artificial flower pot आहेत हे. सुंदर आहेत ना? 8 फ्लॉवर पॉट आहेत. बघा किती सुंदर आहेत. हे फ्लॉवर पॉट तुम्ही डेकोरेशन करायसाठी मागवू शकता. हे फ्लॉवर पॉट तुम्ही तुमच्या हॉलमध्ये किंवा किचनमध्ये सुद्धा ठेवू शकता, सुंदर दिसतील. तर सध्या तर दोनच पार्सल आलेत. छान आहेत ना फ्लॉवर पॉट, किती सुंदर दिसतात बघा, खूप छान आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.